नमस्कार, तुमचं स्वागत आहे study beautiful या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एम एस सी chemistry जो संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीचा रिझल्ट लागलेला आहे तो कशाप्रकारे पाहायचा आहे ते आपण या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर जणांना रिझल्ट पाहण्यासाठी प्रॉब्लेम जात आहे, आपले आपला रिझल्ट कसा पाहावा अडचणी येत आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल राहील. हा फक्त संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीचा रिझल्ट पाहण्याची प्रोसेस आहे. अदर युनिव्हर्सिटी अदर युनिव्हर्सिटीवाले हा व्हिडिओ स्किप करू शकता. चला तर व्हिडिओ मोठा न करता सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल, संत गाडगेबाबा अम अमरावती युनिव्हर्सिटीची <clears throat> website टाकावं लागेल. काय टाकायचं, S G B A U काय करायचं, सर्च मारायचं. त्यानंतर आपल्याला जे पहिले लिंक मिळते त्यावर क्लिक न करता you can apply या लिंकवर अप्लाय करायचं. आणि यामध्ये आपण आता रेग्युलर बॅकवाल्याचा रिझल्ट लागलेला आहे, रेग्युलरवाल्याचा पण अशाच प्रकारे चेक करायला जाऊ शकतो. आता सेशन टाकायचं आपण, सेशन कुठलं येते आपलं, सेशन सेशन येऊ लागलं विंटर दोन हजार तेवीस. कोर्स कुठला आहे, U G sorry sorry P G. नंतर कोर्स आपला आपल्याला बघायचा आहे एम एस सी chemistry, तर आपण इथून एम एस सी chemistry निवडून घ्यायचं. एम एस सी chemistry हे निवडलं आहे. नंतर यामध्ये result type back regular check, आपण ज्यावर आपलं जे आहे ते क्लिक करायचं. त्यानंतर रोल नंबर, रोल नंबर बघा, रोल नंबर जो काही आपला रोल नंबर आहे तो टाकायचा. त्यानंतर सेमिस्टर निवडाय निवडायचं आपलं कुठलं आहे तर. नंतर सर्च रिझल्टवर क्लिक करायचं. बघा हा आपल्याला आपल्यापुढे रिझल्ट आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीचा रिझल्ट चेक करू शकता. हा व्हिडिओ इथे समाप्त करूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.